तर हाय, हॅलो, नमस्कार, सगळ्यांचं स्वागत आहे आजच्या नवीन व्लॉगमध्ये. तर आज आहे 1 जानेवारी आणि तसं पाहायला गेलं तर नवीन वर्ष लागलं आहे, पण आपल्या भारतीय संस्कृतीने अजून काय नवीन वर्ष आपलं लागलेलं नाही. आपण गुढीपाडव्याच्या दिवशी नवीन वर्ष लागलं असं मानतो आणि साजरा पण करतो. आणि सहज म्हटलं सांगावं, कारण मला माहीत होतं. <laughs> तसं काही नाही, सगळ्यांनाच माहीत राहतं, पण म्हटलं सहज सांगावं, कारण व्हिडिओची स्टार्टिंग थोडेसं चांगल्या ज्ञानाच्या बातांनी झालं तर बरं वाटतं. आणि तसं 1 जानेवारी आहे आज. आणि
तर मी का बोलले असं तुम्हाला हे पुढं बघायला भेटेलच. तर इथे ना खुशीला जायचं होतं शाळेत, तर मग इथे ना तिची बुच्ची घालून देत होते, कारण तिची केस आता थोडेसे मोठे झाले, तर मग ते भांग तिला म्हणजे शाळेतून येईपर्यंत तिचं पार डोकं हे होऊन जातं. मग त्याच्यामुळं मग थोडीशी अशी बुच्ची घालून देते एक. आणि मग ती आता जाईल शाळेत आणि दुपारी 1 वाजता येऊन जाते मग तिच्या पप्पांसोबत किंवा तिच्या मॅडमसोबत. तर चला, व्हिडिओ पूर्ण बघा आणि काय झालं आहे काय नाही ते नक्की पूर्ण व्हिडिओ बघा. आणि तुम्हाला काय वाटतं, म्हणजे आमचं बोलणं बरोबर आहे का चुकीचं आहे, ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा.
तर आता आवरलंय माझं आणि मी निघाली आहे. आणि श्रेयांशला कळू राहिलं आता 2-3 दिवस झाले, तशी मी दररोज जाते, त्याला लगेच कळतं. तर आज तर माझे <laughs> सोडूच नाही नाहीला, त्याला कळालं मम्मा चालली आता. आणि त्याला म्हटलं का बाई घे, त्याला लगेच कळत ही चालली, ते लगेच मला लटकून बसत. जाऊ मी? मी जाऊ? मी जाऊ? नाही जाते मी. मग मी चालले हा. हे काय नवीन आणून राहिला, तोंडात बोट घालायचं. शी शी की बाय. छी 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 छी. हाय कर, हाय. शी, त्या मुद्दाम करू राहिला, मुद्दाम करू राहिला. हाय कर ना, हाय. लय गंदा पोरगा आहे बाया.
टाटा कर, टाटा, टाटा कर.
इकडे कर, यांना कर हाय. तर हे बघ, मला त्या दिवशी चिरेल पा, माझा हात कसा लाल लाल झाला. पिकू राहिला काय? हां. ए श्री, बुवा कुठे आहे? मला दाखव रे बुवा मला. हां, ते बघ, त्याला पण मला जिडं बुवा होईल राहतो तिडंच त्याला पण होईल राहतो लगेच. हां, <laughs> चल टाटा, बाय बाय. आम्ही चाललो म्हणा, मम्मा चालली. बाई घे याला, बाई घे याला. <laughs> नको ग, नको ग. बाई घे याला. नको ग, नको ग, नको ग. अगं नको ग, नको ग, अगं नको ग, अगं नको ग, नका. तर चला, आता आवरलंय आणि निघाली. म्हटलं याला झोपी लावून देऊ आणि मग जाते. जा खेळा, TV बघा. तर निघते मी बी आता. आता कंप्लीट 11 वाजले आणि सगळं आवरून घेतलं. जेवले नाही, कारण जेवले मला लय कंटाळा येतो. मग आता पटापट आज आवरून घेते तेवढं. तर चला. बघा, आमची मका आता किती मोठी दिसायला लागली, म्हणजे एक दोनच दिवसात अशी खूप मोठी अशी दिसायला लागू म्हणजे वाटू राहिली आमच्या आम्हालाच. तर चला, घेते निंदून. आता राहिले दोन वाफे.
आणि असे मक्कातून जाऊ आता आज. तर हे बघा, फायनली आपण आहे ना आता <clears throat> विहिरीजवळ आलो आहे. आणि मासे बरं का, मासे मला बघून खाली पळाले. खूप मासे विहिरीत. आणि आता आपण कडाच्या आथीला बसलो आहे, म्हणजे शेवटची आत आहे. ही बघा, ही शेवटची निंदली आणि हा शेवटचा एक वाफा राहिला आहे. तर आता हा पण अर्धा लागला आहे, पण एकूण न्यायचे, कारण या साईडने म्हटलं गवत जास्त आहे बघा. तर मग एवढं थोडंसं टाईम लागेल इथं आणि निब्बर आहे ना, त्याच्यामुळं मग जास्तच टाईम लागू राहिला. तर आता बरं माट असं खुरपून देऊ राहिले आणि वेचून घेते बारीक निरीक. तर असं. आणि ना <clears throat> थोडासा असा घसा बसल्यासारखं होऊ राहिला, का बरं काय माहिती, एवढ्यातले घसा बसू राहिला माझा. तर मग त्याच्यामुळं थोडासा आवाज बारीक आहे. आणि ते करून आणि शेजारी पाजारी वावरांमध्ये पण माणसं आहे, मग त्याच्यामुळं मग थोडं हळूच बोलते मी. इथं वायरच आहे, थोडंसं जपून करा, करंट बिरंट नाही लागत याचं म्हणा, पण मग ते काही सांगता नाही येत त्याचं. तर चला घेते निंदून आता.
तर नमस्कार मैत्रिणींनो, तर आत्ता वाजले संध्याकाळ, सॉरी, दुपारचे 3 वाजत, हां, 4 वाजत आले आणि आत्ताच आले मी, म्हणजे अर्धा एक तास पण नसल झाला. आले, हातपाय धुतले आणि बसले आणि श्रेयांश तिथं खेळू राहिला मस्तपैकी. आणि आत्ताच आले, हातपाय धुतले, निंदणं सगळं झालं, गवत उचललं, थोडंसं राहिलं, पण लय कंटाळा आला, म्हटलं जाऊ दे आता चला घरी. हां, आणि आले घरी. हां, तर श्रेयांशला असं वाटू राहिलं, ही आता 3 दिवस झाले दररोज मी जाऊ राहिले, त्याला असं वाटू राहिलं ही जाते काय परत, ते सारखं माझ्याकडेच बघून खेळू राहिला. आणि आता ना धुणं काढून आणलंय, त्याच्या घड्या घालायच्या अजून. तर श्रेयांश आता स्वयंपाक करतोय आणि मला जेवायला पण देणार आहे तो. तर चालू आहे यांचं खेळणं. आणि आता म्हटलं चहा करून पेते आणि आवरायला सुरुवात करते, कारण पाणी वगैरे सगळं भरायचे. धुणं आता बाहेर गेले होते हातपाय धुवायला, तर मग काढून आणले लगेच. आणि बोलायचं पण होतं थोडंसं, कारण कसं आहे म्हणजे बोललं नाही ना मग या लोकांना असं वाटतं यांना काहीच कळूच नाही राहिलं, किंवा आपण जे काही यांच्याविषयी बोलतो काही ते यांच्यापर्यंत जातच नाही. त्याच्यामुळं मग म्हटलं बोलू काय, आपण कोणाला घाबरती नाही, पण म्हणजे भांडणं नाही करायचे आपल्याला, पण एक त्यांनाच सांगायचं आहे का बुवा, हे बघा समजा आता मी आहे, म्हणजे माझ्या आमच्याच विषयी जे बोलणं झालं आहे ते आमच्यापर्यंत आलं आहे म्हणून मी बोलते आता. आमच्याच गावातले काही 2-3 पोरं आहे, म्हणजे ते किती आपल्याला माहीत नाही, पण आता मी ब्लॉगमध्ये बोलते बाबा मिस्टर किंवा खुशीचे पप्पा, श्रेयांचे पप्पा. तर आता डायरेक्ट तर नावाने आवाज नाही देणार ना आपण. आता म्हणजे बरोबर बरेचसे देतात, पण मी नाही देत. मग मी खुशीचे पप्पा, श्रेयांचे पप्पा किंवा ते असं बोलते. तर मग म्हणजे ज्यांना काही मी म्हटले नव्हते माझा ब्लॉग बघा किंवा नका बघू, कुठून तरी त्यांना आलं वाटतं किंवा मग दुसऱ्यांच्या फोनमध्ये बघितलं काय माहिती. आणि मिस्टरांना मग आता गावात हसते का बाबा श्रेयांचे पप्पा, श्रेयांचे पप्पा. तर एवढंच सांगायचं आहे, हसायचं आहे, हसायला बी काही म्हणजे तथ्य राहतं, कोणत्या गोष्टीला आपण हसलं पाहिजे, कोणत्या गोष्टीला नाही हसलं पाहिजे, असं तर काही नाही. मग इथं आम्ही येडेचाळे करू राहिलो किंवा काहीतरी आलतू फालतूच करू राहिलो, मग तुम्ही हसताय बुवा. इथं मी माझी फक्त जी रिअल लाईफ आहे किंवा मग जे मी आमच्या आयुष्यात जे घडामोडी होत्यात किंवा आम्ही जे काही खातो पितो, जे काही करतो, तर जे दाखवण्यासारखं राहतं ते मी
दाखवते यूट्यूबवर, त्याच्यात काही वाईट झालं, सगळं जग दाखवू राहिलं. आणि म्हणजे दाखवतात, माझी मर्जी, माझ्या मिस्टरांना पटू राहिलं ते मला टाकून देऊ राहिले, मला पटू राहिलं मी टाकू राहिले, बल तिकडंच काही जडत मला हेच कळत नाही. म्हणजे असं आहे, जे दुसरं पुढं जात असलं ना त्याला जाऊन नाही द्यायचं काहीतरी, म्हणजे काहीतरी खोड्या काढून त्याचा पाय खाली खेचायचा आणि आपण परत वरची वर तयार आणि परत हसायला बी तयार का बुवा यांच्याच्यानी हे पण नाही झालं, यांच्याच्यानी हे पण नाही झालं केलं. आणि इकडून पुढं हेच करीत राहणार आहे. करा, चांगली गोष्ट आहे, कारण ते म्हणतात निंदकाचे घर असावे शेजारी, तर चांगली गोष्ट आहे. आणि मला काही वाईट नाही वाटलं याच्यात, चांगलं आहे. कारण आहे बघा, जेव्हा आपल्याला दुसरं कोणी हसताना तेव्हा समजायचं आपण पुढं चाललो आहे आणि म्हणूनच आपल्या मागे चर्चा होऊ राहिल्या. तर चांगली गोष्ट आहे, करा, आम्हाला आनंद आहे, म्हणजे आम्ही काहीतरी केलं बुवा. तुम्ही आमचा विषय बोलू राहिले, हसू राहिले, म्हणजे आम्ही काहीतरी केलं.
तर इथे ना मी आजपासून म्हणजे इथून पुढे आता थोडे थोडे तुम्हाला मशीनचे व्हिडिओ बघायला भेटतील. तर इथे मी आज आहे ना साडीला टिपा मारते. आणि तसं मी मशीन म्हणजे क्लास पण केला आहे, पण कसं आहे, काही कारणांमुळे मी ती कंटिन्यू नव्हता केला. तर इथून पुढे ना आता थोडं थोडं ब्लाऊज पण शिवणार आहे, तर ते पण व्हिडिओ तुमच्या सगळ्यांसोबत शेअर करील. तर चला भेटूया उद्याच्या एक नवीन व्लॉग व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा.